पुणे शहरामध्ये लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ, भयावह शोषण. पुण्यामध्ये गेल्या चार महिन्यांपासून ऐंशी महिलांवर बलात्कार झाल्याच्या घटना उघडकीस आल्या आहेत. तसेच दोनशे महिलांनी विनयभंगाच्या तक्रारी नोंदवल्या आहेत. याबरोबरच लग्नाचे आमिष दाखवून चौदा महिलांवरती अत्याचार झाल्याचे उघडकीस आले आहे. पोलिसांकडून मिळालेल्या या माहितीनुसार सध्या महिलांचे सक्षमीकरण होतंय की त्यांचे लैंगिक शोषण होतंय हा प्रश्न सर्वसामान्यांना भेडसावत आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरातील महिलांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराची काही प्रातिनिधिक उदाहरणे आपल्याला समोर दिसतील. त्यामध्ये धानोरीतील फकीरा शर्माने तीस वर्षाच्या विवाहितेशी मैत्री केली. जबरदस्तीने तिच्याशी लैंगिक संबंध ठेवून त्याचे अश्लील छायाचित्र केले आणि ते ओळखीच्या लोकांमध्ये पाठविले. त्यामुळे तिच्या नावाची बदनामी झाली. याबाबत विमानतळ पोलिसांनी शर्माविरुद्ध गुन्हा दाखल केला. दुसरी घटना अशी की सोशल मीडियावर केतन चौगुले याची एका तरुणीशी ओळख झाली. त्याने नरेमधील एका हॉटेलमध्ये तिला बोलावून तिच्याशी जबरदस्तीने संबंध ठेवले आणि त्याच ठिकाणी शेखर नावाच्या मित्राला बोलावून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवून अश्लील छायाचित्रे काढली. तरुणीकडे दहा लाखाची मागणी केली. पैसे न दिल्यास ही छायाचित्रे व्हायरल करण्याची धमकी तिला देण्यात आली. त्यावर तरुणीने तात्काळ शिवाजीनगर पोलीस ठाण्याकडे धाव घेतली आणि चौगुले आणि शेखर यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. तिसरी घटना, जवान असल्याचे राहुलने सांगून आपल्या पहिल्या पत्नीपासून घटस्फोट घेऊन टीनासोबत लग्न करण्याचे आश्वासन देऊन तिच्यासोबत अत्याचार केला. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक केल्याच्या घटना चव्वेचाळीस आहेत. तसेच लैंगिक अत्याचाराचे गुन्हे तीनशे वीस आहेत. यावरून महिलांच्या सुरक्षिततेचे भीषण वास्तव आपल्यासमोर येईल. अशा काही घटना आपल्या आजूबाजूला घडल्यास महिलांसाठी हेल्पलाईन क्रमांक एक शून्य नऊ एक हा आहे. तरुणींच्या छेडछाडीच्या घटना रोखण्यासाठी शाळा महाविद्यालयांच्या परिसरात तसेच गर्दीच्या ठिकाणी दामिनी पथकाकडून गस्त सुरू असते. युवक युवतींसाठी मार्गदर्शन शिबिरांचे आयोजन केले जाते. महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी पोलीस ठाण्यातील महिला कक्ष हे सतत सक्षम असते. तसेच पीडित महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचे समुपदेशन केले जाते, अशी माहिती शहर पोलीस गुन्हा शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे यांनी दिली. मी kajal sagat बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत विविध विषयांवरती माहिती घेऊन येणार आहे. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.